कबनूरमध्ये गटारीचं सांडपाणी नागरिकांच्या घरात, ग्रामपंचायतीला जाग येणार कधी? प्रभाग क्रमांक 5 मधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकेतून जाणाऱ्या रस्त्याच्या बाजूला एका खाजगी मालकाने आपल्या जागेत मातीचा बांध घातल्याने गटारीचं सांडपाणी दलित वस्तीमध्ये थेट नागरिकांच्या घरात घुसल्याने नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न गंभीर बनला आहे.
वर्षानुवर्ष गावातील सांडपाणी नैसर्गिक पद्धतीने येथील हराटी परिसरात येते. मात्र येथील एका जागा मालकाने त्याच्या जागेत बांध घातल्याने सदर पाणी थेट नागरिकांच्या घरात घुसले आहे. यापूर्वी अनेकदा ग्रामपंचायतीने हा प्रश्न सोडवण्याचे केवळ आश्वासन दिल्याने नागरिकांच्या घरात गटारीचे पाणी जायची वेळ नागरिकांच्यावर आली आहे. प्रभाग क्रमांक 5 मधील सदरच्या वॉर्डमध्ये एक माजी व आजी सरपंच निवडून आले आहेत. त्यांच्याच प्रभागातील नागरिकांना गटारीच्या सांडपाण्याचा सामना करावा लागत असल्याने तीव्र संताप व्यक्त होत आहे. सांडपाणी घरात घुसल्यानंतर नागरिकांनी थेट सोशल मीडियाद्वारे व्हिडिओ टाकून संताप व्यक्त केला. यानंतर सरपंच, ग्रामविकास अधिकारी, उपसरपंच यांनी भेट देऊन पाहणी केली. दरम्यान ग्रामपंचायतीने लवकरात लवकर हा प्रश्न निकाली काढावा अशी मागणी नागरिकातून होत आहे. महानकार्य न्यूजसाठी अजित लटके, कबनूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.